साईबाबा सोशल क्लब सिंधुदुर्ग जिल्ह्यात सामाजिक बांधिलकी जोपासून गेली अनेक वर्षे समाजोपयोगी उपक्रम जिल्ह्यात राबवित असून जिल्ह्यातील ग्रामीण भागातील महिलांना व्यासपीठ मिळविण्यासाठी साईबाबा सोशल क्लब सिंधुदुर्गच्या वतीने विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असल्याचे प्रतिपादन श्री गणेश कृपा कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कसवन गावकरवाडीचे अध्यक्ष विलास गावकर यांनी केले.
संजयनी सांगितल्याप्रमाणे आपण माहिती आहे, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत म्हणजे झोपेपर्यंत ही होम मिनिस्टर घरात सगळं जेवण, भांडी, कुंडी, कपडे.
ते कसवन गावकरवाडी येथील श्री गणेश मंदिर येथे 8व्या वर्धापन दिन सोहळ्यातील आयोजित होम मिनिस्टर आणि हळदी कुंकू समारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुनील काणेकर, उत्तम वाळके, सुधीर साटम, सुजित बाईत, समाजसेवक संजय मालणकर, श्री गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष विलास गावकर, अभय मालणकरसह श्री गणेश कृपा कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. या होम मिनिस्टर स्पर्धेसाठी 70 महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या स्पर्धेतील प्रथम क्रमांक पैठणी सौ उज्ज्वला उमेश गुरव, द्वितीय क्रमांक पैठणी सौ सपना सचिन गावकर, तर तृतीय क्रमांक पैठणी सौ मानसी महेश वायंगणकर आणि लकी ड्रॉ पैठणी सौ समिदा सत्यवान गुरव यांना मिळाली. तर विजयी स्पर्धकांना आकर्षक भेट देऊन गौरविण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन विलास बोलतकर यांनी केले.
बाकी व्यवस्थित चला. या गेमशी काही संबंध नाही. ओके.
म्हणतात चंद्राला मून, संदीपरावांचे नाव घेते मी प्रभाकर गावकरांची सून.
गुलाबाचे फूल दिसते कसे ताजे, प्रवीणराव आहेत सौभाग्य माझे.
गणपतीच्या देवळात येण्यासाठी मला नाही कुणाची बंदी, वासुदेवरावांच्या आयुष्यात येण्यासाठी मला मिळाली संधी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात,
सिंधुदुर्ग जिल्ह्यात
कणकवली तालुक्यात, कसवण गाव, कसवण गावातील गणेश मंदिराचा उंचच उंच कळस आणि महेंद्र रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
हा, ओके. वा वा.
गणपतीच्या समोर ठेवली एक डझन केळी, रवींद्रनाथाचे नाव घेते आरतीच्या वेळी.
गणपती समोर ठेवली केळी, अरविंदरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
पुढच्या वेळेला.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं लहानांचं मोठेपण, मोठ्यांचं थोरपण आणि
आणि
थोरा मोठ्यांचा मान, हाच आमचा स्वाभिमान. विलासरावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान.
वा वा, धन्यवाद.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खून, शेखररावांचं नाव घेते सत्यवान गुरुवांची सून.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? रामकृष्ण रावणा शेवटी अहोच म्हणायचं.
वा.
हिमालयात बर्फाच्या राशी, गिरीशचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
ओके, धन्यवाद.
श्री गणेशाय नमः. वंदन करते तुला, शशिकांतरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, संतोषरावांचे नाव घेते, सौभाग्य माझे.
ओके, टाळ्या वाजवा. गाण्याबरोबर टाळ्या, गाण्याच्या म्युझिक बरोबर. चला, सरका जरा. अरे दीपक, थांबा की म्हणता. थांबा या काय. हा, चला.
झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, हर्षदरावांना जन्म देणारी धन्याची माऊली.
वा वा, धन्यवाद धन्यवाद.
देवांचे देव महादेव, देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, सीताराम वालावलकर यांचे नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
गणपतीच्या मंदिरात अगरबत्ती दरवळला अगरबत्तीचा सुगंध, वैभवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
कळी पहाटे उगवली, प्रकाशरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
ओके, सुरू.
अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साई, प्रसाद घाडीगावकरांचे नाव घेते, विनयची मी आई.
चांदीच्या ताटात सोन्याची केळी, रमेशरावांचं नाव घेते गणेश जयंतीच्या वेळी.
हो. चला घ्या.
चांदीच्या निराजनात लावली फुलवात, सदानंदांचे नाव घेते गणेश उत्सवात.
त्याग जाणावा राम सीतेचा, भक्ती आठवावी संत जनांची, प्रेम स्मरावे राधाकृष्णाचे, आदित्यरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे म्हणून.
ओके.
मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त, श्यामसुंदररावांचे नाव घेते, शिवाजी महाराजांचे भक्त.
वा, जय शिवाजी. बसा बाई. चला, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा, चला. एका पॉईंट तुम्हाला एक नंबरची पैठणी मिळायची असेल तर तुम्हाला पडलेले विचारात घेतले.
जाणार नाही. अडकलेले पण केसांना विचारात घेतले जाणार नाही. सरळ राहा, एक मिनिट, खूप वेळ आहे, खूप वेळ आहे. फक्त मनावर एक बोनस पॉईंटसाठी प्रयत्न करा.
पाठी बघू नको, पाठी सगळी पाठी राहा. उभी खाली बसा. हो, हे बाजू करा.
चला, एक खुर्ची जवळ घ्या पाहिजे, बसून घ्या.
खुर्ची बसा. हो, सगळी खाली बसा.
लांबच्याला पण दिसलं पाहिजे.
हा, गणपती बाप्पा मागीकडे जयंती लोकमान्य टिळकांनी एवढ्यासाठी साजरी करणे या की तुम्ही सगळे एकत्र या आणि आपण कार्यक्रम करा, आपण एकत्र या, गप्पा गोष्टी करा. कारण जमिनीचे वाद, ह्याचे वाद, त्याचे वाद असतात, म्हणून आपली भावकी सगळी लांब लांब असता, ती एका मूळ घरात येऊन देत. एवढ्यासाठीच लोकमान्य टिळकांनी गणपती चालू केल्याने म्हणून जे असे एकत्र येईल. कारण वर्धापन दिन आठवा असा आणि आठव्या वर्धापन दिनात विलास गावकर आणि मालणकर या सगळ्या मंडळी किंवा महिला मंडळ, आमच्या वहिनी हिनी कशासाठी कार्यक्रम करतात हे तुमका हैसर येऊन एकत्र या, मजा करा. घरचे खूप यातना, प्रत्येक यातना आहोत ते सगळे विसरा नाही या. आता कोण जिंकली आणि कोण नाही जिंकली ह्या बघू नकोस, एकत्र या, खेळतात तुम्ही, जिंकणाऱ्यांचं अभिनंदन आणि नाही जिंकली तुम्ही पुढच्या वर्षी सतत होणाऱ्या कार्यक्रम सलग प्रत्येक कार्यक्रमात येऊन मी कसा जिंकान आणि या गावकर मंडळीकडून कसा बक्षीस घेन ह्या प्रत्येकानं दाखवून द्यायचा हा. कारण तुम्ही तुमच्या दिवसभर सकाळून संध्याकाळपर्यंत वणवण करत असतात, या वणवणात तुमचे दिवस जातील समजत नाही. पण हयल्यानंतर खरोखरच गावकर मंडळी, मालणकर मंडळी या मंडळी जो कार्यक्रम केला नाही त्या कार्यक्रमात एवढा महत्व की तुमचं पुरं गाव एकत्र आणणे, एकत्र ठेवणे आणि जी मौज मजा हा आणि सगळा करणे याचंच खरा महत्व. आणि माका खूप वेळा बोलवतात, वर्ष बोलवतात, 4 वर्ष रोज माझ्या घराकडे विचारू येता, पण माका योग नाही लागला नाही. यावेळी असो योग इलो, मग आम्ही ठरवलं, आमचा एक क्लब हा साईबाबा क्लब म्हणून, तो क्लब प्रत्येक मतिमंद लोक असो, गरीब गरीब होतकरू खेळणार असो किंवा शिकणार असो, त्याका मदत करणं हे आमच्या सोशल क्लबचं आमचा काम हा आणि ते आम्ही करत असतो. कारण लोकांका वाटला क्लब म्हणजे काही वेगळा हा, असा नसता. क्लब म्हणजे ह्यो प्रत्येकाक जवळ घेऊन आमच्या गरीब मुलांका, आमच्या दिव्यांग मुलांका एकत्र येऊन, त्याचबरोबर आज आमच्या असं म्हणत दिला की गावकर मंडळी खरोखरच या चांगलं काम करतात आणि प्रत्येकाक बोलवून जो करतात, मग त्यासाठी आपण काहीतरी बक्षीस म्हणून नाही, येतात त्या माणसांना खुश करून जावचा, एवढ्यासाठीच आमच्या सोशल क्लब आमचा काम करता. आणि तसेच माझे सगळे विलास गावकर, आमचे उत्तम वाळके, सुनील कानेकर, मालणकर आणि आमचे क्रिकेटचे आणि आता आले निवेदक गोलतकर, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतोय. असेच वरचेवर हे कार्यक्रम करीत राहावेत आणि तुमका बोलत राहावेत आणि तुम्ही आनंदाने या, कार्यक्रम करा, हसत खेळत जावा. जिंका न जिंका तो विषय कायच नाही. येऊन मजा करणे आणि मजा करून जाणे आणि गणपती बाप्पा तुमका सतत तुमचा आशीर्वाद देऊ आणि प्रत्येकाचा भला करू, एवढंच बोलते मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये जे जे लोक जीवनाची यात्रा संपून जातील त्यांका पहिलो हात लावूक ह्यो माणूस असता कणकवली. म्हणजे चुकान जो काही बाहेरच्या गावात असलो तरच त्या माणसाकडे तो नाही पोचत, नाही तर करोनापासून सगळीकडे आपल्या मरणाची कधीही किंमत त्या माणसाने केली नाही. कोणाकही मेलेल्या रवाक देऊक नाही. एका पोचवचं काम चांगल्या प्रकारे, चांगल्या प्रकारे संजय म्हणजे काम त्या माणसाने केलेला आणि तुमका एवढं चांगलं संदेश दिला त्याच्याबद्दल माका असा अभिमान वाटता की आपण सुरुवातीक यो आळस करतो, कोणी मीटिंग सांगल्यानंतर यो आळस करतो, त्यांना म्हटल्याप्रमाणे कामा रोजचीच असत, कधी संपाची नाही. आणि किती वेळ देवान तुमका दिलो तरी कामा संपाची नाही. तरी सुद्धा तुमका काय आवश्यक असा तेवढी विश्रांती घ्या आणि कामा करा, जेणेकरून तुमचा शरीर व्यवस्थित राहावा काय असे कार्यक्रम करू चांगली ताकद शरीरात येऊ होईल. आणि अशा प्रकारचे हे जे क्लबचे सगळे हे संचालक असत ना, ह्या सगळ्यांका गणपती बाप्पान चांगल्या प्रकारचं आयुष्य देवचा आणि आरोग्य देवचा, अशा प्रकारची मी प्रार्थना करतोय. गणपती बाप्पा!